कुठेतरी विरोधी पक्षांवरती ईडीच्या धाडी, ते झाल्यानंतर निवडणूक आयोग, म्हणजे कोणी जर निवडणूक आयोगाबद्दल जर बोलायला गेलं, निवडणूक आयोगावरती जर विरोधी पक्षांनी टीका केली तर त्याचं उत्तर द्यायला सरकार येतं, म्हणजे भाजप येतो. याचा अर्थ काय? निवडणूक आयोग ही स्वायत्त संस्था आहे आणि त्यांना बोलण्याचे, त्याला जाब विचारण्याचे अधिकार या लोकशाहीमध्ये आपल्या सगळ्यांचे आहे. या निवडणुका जर पारदर्शक झाल्या नाही तर या देशातली सत्ता ही पारदर्शक असणार नाही आणि तीच जर पारदर्शक नसेल तर या देशात लोकशाही उरेल तरी कशी? आणि हेच सगळे प्रकार आपल्या आजूबाजूच्या देशांमध्ये घडत होते आणि त्यामुळे आज त्या देशांची काय परिस्थिती झाली हे आपण बघत आहोत. खाली श्रीलंका असेल, एकीकडे बांगलादेश असेल, दुसरीकडे पाकिस्तान असेल, एकीकडे अफगाणिस्तान असेल, या सगळ्या देशांमध्ये जे विचित्र वास्तव आज निर्माण झालेलं आहे त्याचं कारण हे आहे लोकशाहीला न मानणारे लोक. आणि तेच आज आपल्या देशात व्हायला लागलेलं आहे. महाराष्ट्रातल्या निवडणुका लागल्या, या निवडणुका लागण्यापासून गोंधळ सुरू झाला. मतदार याद्यांमध्ये कित्येक बोगस मतदारांची नावं आहेत. या बोगस मतदारांच्या नावांबद्दल वेगवेगळ्या सभा झाल्या, मोर्चे झाले, आंदोलनं झाली आणि निवडणूक आयोग मात्र भाजपचे प्रवक्ता असल्यासारखं या सगळ्या गोष्टींचे उत्तर द्यायला लागले. निवडणूक आयोगाने घेतलेल्या पत्रकार परिषदांमध्ये विरोधकांना योग्य ती उत्तरं देण्याऐवजी कुठलं तरी थातूर मातूर पोतेरं या विरोधकांच्या तोंडावरती लावण्याचं काम करण्यात आलं. विरोधकांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांवर एक स्वायत्त संस्था म्हणून उत्तरं देण्याऐवजी भाजपची बी टीम अशा प्रकारचे उत्तरं देण्यात आले आणि निवडणूक आयोगच हा बटीक बनवण्यात आला. याचे कित्येक उदाहरणं तुम्ही पत्रकार परिषद जर नीट जर बघितली त्यांची तर तुमच्या ते लक्षात येतील. आता निवडणूक आयोगच बटीक बनवल्यामुळे खरं तर निवडणूक आयोगावरतीच प्रश्नचिन्ह निर्माण झाल्यामुळे या देशामध्ये पहिल्यांदा निवडणुकीवरती लोकांचा विश्वास राहणार नाही अशी परिस्थिती निर्माण झाली. आणि याला जबाबदार कोण आहे तर खुद्द निवडणूक आयोग आणि दुसऱ्या बाजूला सरकार.